स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, facilitator ASHA. आणि सर्वांचं खूप खूप अभिनंदन की तुम्हाला जे फक्त अमरावती जिल्ह्याचं अभिनंदन की जे तुम्हाला मोबदला म्हणजेच या महिन्याचा मोबदला आणि वाढीव जे आहे ऑक्टोबर महिन्याचे ते तुमच्या खात्यात वर्ग झाला असेल. कारण मी त्या अनुषंगानं वरच्या स्तरावर म्हणजे जिल्हा पातळीवर मोबदला टाकण्यासाठी प्रयत्न केला आणि ते तुम्हाला मिळालेसुद्धा. त्याचं मला खूप चांगलं वाटलं की कारण कसं आहे, सर्वांना पैशाची गरज होती. तर आता सर्वजण लाईव्ह या लवकर लवकर, आपण आज गप्पा गोष्टी सांगूया. म्हणजे त्या दिवशी कसं झालं, मी लाईव्ह आले आणि मग आमच्या घरचे आले आणि ते त्यांना कसं हे लाईव्ह वगैरे हे ते काही जमत नाही आणि आपला कोणता किती महत्त्वाचा विषय असला तरी मग ते त्याच्यात काही पण बडबड करतात, म्हणून ते लाईव्ह कट केलं मी. तर ते या मग जेवण झाले असेल तर. आज खूपच म्हणजे असं काळं काळं असं दिसत आहे, माहीत नाही काहून तर, कारण की ते दौऱ्यावर गेली ना मी तर गाडी चालवते आणि हा डोळ्याला चष्मा राहत नाही, तर त्याच्यामुळे ते जे गिट्टी असते आणि जे काही किटुकले वगैरे असते ते पूर्ण असे डोळ्यात जातात आणि ते डोळ्यात गेल्यामुळं अशी माझी डोळ्याची अशी खूप अशी जळजळ होत आहे. तरी मी चला म्हटलं दोन तीन दिवस दोन हा दोन दिवस झाले ना मी लाईव्ह नाही आले, म्हणून मी आज लाईव्ह आले. तर सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि जे कोणी मा माझ्या चॅनलवर नवीन आल्यास तर त्यांनी मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त माझं चॅनलचे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आले की त्याचं रेकमेंडेशन येईल, म्हणजे तुमच्याजवळ ते रेकमेंड होतील माझे व्हिडिओ. तर या मग सर्व ज्यांची ज्यांची जेवणं झाली असतील त्यांनी त्यांनी एवढे लवकर नाही झाले म्हणा जेवणं, माझं झालं आज लवकर, पावणे नऊ वाजले.
तर हाय सर्वांना, नमस्ते. कोण कोण आलं प्लीज कमेंट करा बरं खाली, म्हणजे मला माहीत पडेल कोण कोण आलं. आणि ASHA असतील तर मग मी त्यांच्यासाठी माहिती सांगेन आणि उपयुक्त अशी माहिती सांगेन. आणि जर नसेल तर मग आपण गप्पा गोष्टीच करूया. नवीन फॉलोअर असतील माझे तर माझे व्हिडिओ कसे लागतात, म्हणजे कसे वाटतात तुम्हाला ते पण मला सांगा, जेणेकरून त्या व्हिडिओमध्ये आणखी सुधारणा करण्याचा मी प्रयत्न करेन. तसे माझे व्हिडिओ म्हणजे म्युझिकवर पण असतात आणि जे ASHAचं काम आहे, ASHA facilitatorचं जे काम आहे, आरोग्य विभागाचं, युनियनचं, तर ते सर्व माझ्या चॅनलवर मी दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. आणि लाईव्हला जेव्हा येतो तेव्हासुद्धा जे ASHAची माहिती आहे उपयुक्त अशी, तर ते त्याच्यावर मी शेअर करत असतो. आणि खास म्हणजे मला बाबासाहेबांची गाण्याची जास्त आवड आहे, तर ते मी गाणे करत असतो. आणि म्युझिक म्हणजे फिल्मी गीतंसुद्धा माझे या चॅनलवरती राहतात. तर नवीन असेल तर मला नक्की सबस्क्राईब करा आणि कराच सबस्क्राईब, कारण की माझ्या चॅनलचा अल्गोरिदम जो आहे तो दूरपर्यंत गेला पाहिजे आणि लोकांना माझे व्हिडिओ जास्तीत जास्त माहीत झाले पाहिजे. तसेच म्हणजे कसं जी माहिती आहे तर ती सर्वांना मिळते म्हणून. तर कसे आहात, जेवले का? एकच आहे लाईव्ह आता, दोन होते, आता आता एकच राहिलं. चांगले चाळीस पन्नास लोक आल्याशिवाय लाईव्ह चांगला वाटत नाही आपला. म्हणजे तुम्ही लोकांना जे कमेंट करता की नाही, तर मग आपल्याला प्रेरणा मिळते की नाही आपल्याला कोणतरी बघत आहे आणि काहीतरी आपण कोणातरी म्हणजे समोरच्या व्यक्तीसोबत आपण गोष्टी सांगत आहे असं वाटते. नाही तर मग एकटंच बडबड कॅमेऱ्यासमोर मग कोणी म्हणते कमेंट करते मग नंतर हे झालं व्हिडिओ झाल्यावर की ताई तुम्ही मग लेट बोलता, मग तुमचा आवाजच नाही येत. तर हे लाईव्ह असते ना माझं, म्हणून असं होते. तर समजून घ्या मला की तुम्ही लोक जोपर्यंत येत नाही माझ्या लाईव्हमध्ये तोपर्यंत मी तर चुप्पच राहणार आहे असं. म्हणून जेवढे जास्तीत जास्त लोक येतील लाईव्हला तेवढे लवकर लवकर आपलं कोणताही विषय आपण सुरुवात करू.
आज कोणता विषय घ्यायचा ते पण सूचित करा मला. कोणी ASHA वगैरे आहे का याच्यावरती लाईव्हमध्ये? कारण येत आहे जात आहे येत आहे जात आहे बघत आहे. तर मला तीस चाळीस लोक आले की आपण सुरुवात करू, कारण माझे लाईव्हची तेवढी हे आहे, चाळीसपर्यंत लोक येतात. तर आपण मग सुरुवात करूया. आता फक्त येत आहे जात आहे, स्थिर राहिले ते आपण विषय चालू करू. कशा आहात सर्व, कोण आहे तर कमेंट करा. आणि अमरावती जिल्ह्यातून जर मला बघत असतील तर तुमचे पैसे जमा झाले का एवढं सांगा, आणि कोणत्या कोणत्या महिन्याचे पैसे जमा झाले आशांचे आणि कोणते व्हायचे आहे ते पण मला सांगा, म्हणजे मला समोर चालून त्याचा पाठपुरावा करता येईल आणि तुम्हाला कमीत कमी वेळामध्ये तुमचा मोबदला तुमच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी सूचित करण्यात येईल. तर त्याच्यामुळे ज्या ASHA असतील मला बघत असतील, आता बाकी जिल्ह्याचा तर प्रश्न नाही आहे, कारण सर्व जिल्ह्यांना पैसे मिळालेले आहेत, फक्त अमरावती जिल्हाच मागं आहे, कारण तिथं डी सी एमचं पद जे आहे तर ते सध्या रिक्त आहे आणि त्या रिक्त पदावर सध्या B C M D C एमच्या जागी बी सी एमची म्हणजे त्यांना एक्स्ट्रा चार्ज दिला आहे. त्याच्यामुळे जो आपला पेमेंट आहे तर त्या पेमेंटला येण्यासाठी वेळ होतो, तर हे कारण आहे त्याचं. तर या मग लवकर लवकर लाईव्ह लाईव्ह येत नाही लवकर, मग विषय असा मला कंटाळा येतो लाईव्हचा. याच्यात कसं राहते लाईव्हमध्ये, एक येते दुसरा जाते, दुसरा येते एक जाते, असं आहे. ते लोक राहत नाही. जोपर्यंत तुम्ही स्थिर नाही राहाल तोपर्यंत मी बोलणारच नाही. कसे आहात, काय आहे, नमस्कार सर्वांना, जय भीम. आपल्याला बोलणार लोक पाहिजे गड्या. आता त्या दिवशी कसं मी लाईव्ह आली होती ना, एवढे सर्व लोकांनी कमेंट केल्या होत्या आणि छान छान कमेंट केल्या होत्या मस्त, आणि मस्त बोलत होते, ताई असं ते तसं. आणि आज तर कोणी बोलतच नाही, काय झालं काय माहिती ते. बोला लागते, बोलल्यावर माहीत पडते कोण आहे नेमका, नाही तर जा तुम्ही आता.
आपण निदान नाही चाळीस पन्नास तर दहा वीस तरी लोक आले तेव्हा आपण कोणताही विषय असला तर चालू करू शकतो, आहे की नाही? तोपर्यंत अशी वाट बघावी लागते, कधी येते बाई, कधी येते बाई. आज काय झालं एक विषय, आज एक गोष्ट सांगतो तुम्हाला. आज मी एका गावला दौऱ्यावर गेली होती. ते अडतीस अडतीस ते चाळीस किलोमीटर आहे गाव ते. तर गाडीने गेली होती माझ्या माझ्या गाडीला नाही हॉर्न. तर मग काय झालं, मेंढरं होते खूप, असे मेंढरं चालले होते रस्त्यानं आणि खेड्याच्या खेड्याचा रोड तुम्हाला माहीतच आहे केवढा असते, तशी एवढीशी चिरोटी असते अशी खेड्याच्या रोडची. तर मग असं अशी मी येऊन राहिली होती गाडीवर, तर ती मेंढरं काही इकडे तिकडे हटेच नाही. म्हटले हटून काहून नाही राहिले. त्याच्यात आपल्या गाडीले ते हे म्हणते ना भोंगा, भोंगाच नाही होता आपल्या गाडीले, म्हणजे पिक पिक तरी वाजवा आपण, पिक पिकच नव्हती. ते बटन माझ्या गाडीचे खराब झाले. मग काय केलं, ते जिकडे आपण इकडे जातो का नाही टर्न घ्यायचं जे, तर ते ते बटन आहे ते वाजून पाहिले, ते काही केलं नाही जाय. मग तेवढ्यात आली एस टी, ते गेली मेंढरं, मग आली एस टी. आता एवढ्याशा रोडवरून ते एस टीनं जा का म्या जा गाडी घेऊन. मग काय केलं मी, एका साईडनं गाडी उभी राहिली, थोडंसं एवढीशी जागा होती तिथं उभी ठेवली गाडी. पहिले एस टीला जाऊ दिला, बाई तू जाय म्हटलं, तू मोठी आहे, मी थांबतो. मग मी थांबली आणि तिला जाऊ दिला. तर असे खेड्यातले रोड आहे. आणि आता नवीन माणूस जर असला समजा गाडी चालवणारा आपल्यासारखा, आपण नवीन नाही आहे म्हणा, जुना आहे, तरी पण एवढी मोठी गाडी आल्यावर आणि आपली गाडी एवढीशी त्याच्यात जायला इकडून रस्ता नाही, इकडून नाले असे इकडून नाले आणि तेवढ्याशा जाग्या तुम्हीच सांगा. म्हणजे एखादा घाबरणारा माणूस डायरेक्ट येतो उडीच टाकायचा होय, बाप्पा ही गाडी माझ्या अंगावर तर नाही येत ना, असं अशी गोष्ट आहे. तर सरकारनं थोडेसे कसं ते जे रोड आहे की नाही ते थोडे मोठे मोठे करावे, कारण माझ्याच जवळ पंधरा गाव आहे आणि मुले रोज ते दौरे करायला जावं लागते, रोज दौरे करायला जावं लागते, अशी कंडिशन आहे. काय करा मग मला सांगितलं ते.